कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
सिंधुदुर्गच्या वीज प्रश्नात कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे वैयक्तिक लक्ष घालणार आहेत. आता उद्भवलेल्या परिस्थितीवर रोखठोक मतही मांडली आहेत आणि एमएसईबीचं त्यांनी वास्तवही सांगितलंय. पाहुयात कोकणसाद लाईव्हशी बोलताना काय म्हणाले आमदार निलेश राणे.
विजेसंदर्भात किंवा विद्युत यंत्रणा आपली पूर्णपणे कोलमडली आहे, ही अनेक वर्षापासून मी बघत आलेलो आहे. त्याच्यावरती एक कायमस्वरूपी तोडगा आपल्याला काढायला पाहिजे. म्हणून मी दोन दिवसापूर्वी एक विषय ह्याच्यात दिला होता की आपल्याला मी आता लवकरच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटून ह्याच्यावरती जो काय पावसाळा आमच्या कोकणामध्ये पडतो, जर तुम्ही माझ्या सभागृहामध्ये भाषण ऐकलं असेल, पावसाळा आमच्या कोकणाचा एक मोठा आणि गंभीर निकष आहे, हा दुर्लक्ष करून चालणार नाही हे मी तेव्हाही बोललो होतो. त्याच धर्तीवर आम्हाला विजेसाठी, आम्हाला वीज यंत्रणा किंवा विद्युत यंत्रणा आम्हाला तुम्ही नुसतं दुरुस्ती करून नाही, तर आजच्या एकविसाव्या शतकातले ज्या विभागांमध्ये किंवा ज्या देशांमध्ये, ज्या राज्यांमध्ये पाऊस जास्त पडतो, ज्या जिल्ह्यांमध्ये पाऊस जास्त पडतो, जसं नॉर्थ ईस्टला पडतो, तर तिथे जे इन्फ्रास्ट्रक्चर आपण वापरतो तसंच इन्फ्रास्ट्रक्चर आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही आता वापरा. कारण का आम्ही जे काय बघितलं मागच्या दोन दिवसामध्ये, जी काही यंत्रणा वापरली गेली, इक्विपमेंट वापरली गेली, ती कमी दर्जाची होती, त्या दर्जाची नव्हती. जे काय स्पायरल वायरिंग असते ती वायरिंग पण निकृष्ट दर्जाच्या मटेरियलनी केलेली आहे. आणि ज्या काही कप्स असतात, कुठल्याही आपण सबस्टेशनला बघितलं, त्या कप्स आणि त्याच्या बाजूला जी रिंग बसवली जाते, मी स्वतः पाहणी करायला गेलो होतो तिकडे, सगळं मी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं ते सडणारच होतं कधी ना कधीतरी, कारण का त्याची लाईफच दोन तीन वर्षापेक्षा जास्त विकत घेतानाच नव्हती. म्हणून आपण ते पहिलं तर मुळात विकत का घेतलं, आणि आपण म्हणताय ते पण शंभर टक्के गोष्ट बरोबर आहे की आपण करोडोचा निधी हा या यंत्रणेला वापरतो, विद्युत यंत्रणेला वापरतो, तो जातो कुठे, त्याचं होतं काय, हे आम्हाला कधीतरी जनतेला कळलं पाहिजे. त्याचा फॉलोअप आणि त्याचा पाठपुरावा मी लवकरच, आता तर आता जसं फक्त आपण पॅचवर्क मारू शकतो, पण ह्याच्यावर कायमस्वरूपी जो काय आपल्याला तोडगा काढावा लागेल तो मुख्यमंत्री कार्यालय किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला तो तोडगा काढावा लागेल. लवकरात लवकर या आठवड्यातच मी सगळ्या साहेबांना भेटणार आहे आणि त्यांना सांगणार आहे हा प्रश्न गंभीर आहे, तुम्ही बाकीचा सगळं बाजूला राहू दे, पावसाळ्यामध्ये आमच्या लोकांसाठी हे तुम्ही करावं आणि हे भाग आहे करणं, ह्याच्यासाठी मी त्यांच्याशी सातत्याने त्यांच्या टचमध्ये राहील. आणि आता जेवढं काही पूर्वपदावर आणण्यासाठी करण्याची गरज आहे ती सगळे प्रयत्न चालू आहेत. काही कनिष्ठ अधिकारी तरुण आहेत, त्यांना काही गोष्टींची हे नाही आहे, काही गोष्टींची माहिती नाही आहे, आणि अधिकारी सगळे गांगरलेत या सगळ्या व्यवस्थेमध्ये. म्हणून आपल्या राज्य सरकाराकडून ज्या काही गोष्टी अपेक्षित आहेत ते लवकरात लवकर आणणं आणि मग त्या अधिकाऱ्यांचं पण काम सोपं होतं. आता आपण सगळंच अधिकाऱ्यांवर ढकलून पण होणार नाही, कारण का इन्फ्रास्ट्रक्चरमध्येच आपण इन्स्टॉ इन्स्टॉलेशनमध्ये चुकलेलो आहे, लक्षात घ्या. तर जेव्हा इन्स्टॉलेशन झाली तेव्हाच आपल्याला त्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे होती. दहा दहा वर्ष, दोन वर्ष टिकणारं मटेरियल आपण दहा दहा वर्ष त्याला चालवलं तर ही कधी ना कधीतरी परिस्थिती जिल्ह्यावर येणारच होती आणि म्हणून ती आज आली आहे. ते व्हायला नको होतं पण ती आली आहे. आता नुसतं कारणं सांगून काय होणार नाही, त्याच्यावरती लवकरात लवकर दुरुस्ती आणि लवकरात लवकर एक नवीन सेटअप, एक नवीन सगळी यंत्रणा पुढच्या पन्नास शंभर वर्षासाठी टिकणारी यंत्रणा आपल्याला उभी करायची आहे. ती लवकरात लवकर मी सगळ्या साहेब लोकांशी बोलून आपल्याला मी लगेच त्या मीटिंगबद्दल आणि त्याचा रिझल्ट काय येतो ते लवकरात लवकर आपल्याला कळवीन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.